Hello everyone, welcome to my channel. तुम्हाला तर माहीतच आहे, संक्रांत अगदी 2 दिवसावर आले आहे. त्यासाठी मी आज बनवणार आहे तिळगुळाचे लाडू. मी ज्या पद्धतीने लाडू करणार आहे ते अजिबातच कडक होत नाही आणि तुम्ही महिनाभर जरी स्टोअर केलात तरी अगदी तसेच खुसखुशीत राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात आणि बघूयात गुळाच्या पाकात बनवलेले खुसखुशीत तिळाचे लाडू. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी अगदी मोजकेच साहित्य लागते, काय ते बघूयात. तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी घेतलं आहे अर्धा किलो अनपॉलिश तीळ, अर्धा किलो गूळ, अर्धा किलोला थोडे कमी शेंगदाणे घेतलेत. आपल्याला 2 चमचे तूप लागणार आहे आणि सोबत घेतले वेलची आणि जायफळची पूड. गॅसवर कढई ठेवून कढई चांगली तापली की त्यामध्ये आपण तीळ भाजून घ्यायचे. तुम्ही पॉलिश तीळ किंवा अनपॉलिश तीळही घेऊ शकता. मी इकडे अनपॉलिश तीळच घेतले आहेत कारण ते चवीला खूप छान लागतात. गॅस जास्त फास्ट करायचा नाही, लो टू मीडियम फ्लेमवरच तीळ भाजून घ्यायचे. तिळाचा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे आणि तिळाचा जेव्हा चटचट असा आवाज येईल तेव्हा गॅस बंद करायचा, म्हणजे आपले तीळ चांगले भाजले गेले. आता कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा नरम नको राहायला म्हणून छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले गेले नाहीत तर शेंगदाणे नरमच राहतील आणि आपला कूटसुद्धा व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत की नाही बघण्यासाठी त्यातला एक शेंगदाणा घेऊन मी साल काढून बघितली. अगदी इझिली त्याची साल निघाली, म्हणजे शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजले गेले. भाजलेले शेंगदाणे साल काढून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता इकडे मी करते पाकाची तयारी. त्यासाठी कढईमध्ये मी घातलं आहे 2 चमचे तूप. गूळ मी घेतला आहे अर्धा किलो. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून वाढवू शकता, कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमी करू शकता. तुपामध्ये सर्व गूळ टाकून घ्यायचा. इकडे मी चिक्कीचा गूळ न वापरता साधा गूळ वापरला आहे, तुम्ही चिक्कीचा गूळसुद्धा वापरू शकता. चमच्याने मी असा थोडा गूळ फोडून घेते, म्हणजे लवकर आपला पाक तयार होईल.
गुळाचा पाक करताना गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाही आहे, त्यामुळे गूळ आपलं कडक होऊ शकतं. लो टू मीडियम फ्लेमवर असं गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. सर्व गुठळ्या छान फोडून घ्यायचा आहे. आपला पाक चांगला रेडी आहे. त्यामध्ये मी घालते आता वेलची आणि जायफळची पूड. सर्व छान मिक्स करून घेते. पाकाला अशा प्रकारे फेस आला म्हणजे आपला पाक पूर्ण असा रेडी आहे. आता ह्यामध्ये मी घालते भाजलेले तीळ. तीळ घालून झाले की त्यामध्ये मी घालते आपण केलेला शेंगदाण्याचा कूट आणि सर्व आता छान एकत्र करून घ्यायचं. आता ही प्रोसेस आपल्याला फास्ट करून घ्यायची आहे. सर्व असं छान एकत्र करून घ्यायचं. चमच्याला लागलेले मिश्रणसुद्धा मी दुसऱ्या चमच्याने असं काढून घेते, कारण जोपर्यंत ते मऊ आहे तोपर्यंतच ते निघणार. एकदा का कडक झालं की पुन्हा आपल्याला ते गरम करावं लागेल, त्यामुळे पटपट ही प्रोसेस करून घ्यायची. आणि आपल्या तिळाच्या लाडूसाठी लागणारं मिश्रण तयार आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लगेच लाडू वळायला घ्यायचे. लाडू वळण्यासाठी मी दोन्ही हाताला तूप लावून घेतलं आणि आता आपल्याला हवे तशा आकाराचे आपण लाडू तयार करायचे. मी जरा मीडियम साईजचेच लाडू केले, तुम्ही छोटे करू शकता किंवा मोठे करू शकता. मिश्रण गरम असताना पटपट लाडू बांधले जातात, त्यामुळे पटापट तयार करून घ्यायचे आणि आपला तिळाचा लाडू तयार आहे. असे करून मी एक एक लाडू तयार करून घेते. ॲक्च्युली एकटीने एवढे लाडू बांधणं मला पॉसिबल नव्हतं. तर अशा वेळी काय करायचं, पुन्हा एकदा कढई गॅसवर ठेवायची, थोडं मेल्ट झालं की पुन्हा लाडू वळायला घ्यायचे. सर्व लाडू तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत लाडू झाला आहे, अजिबात कडक झाला नाही. तुम्हाला तर माहीतच असेल, तिळाचे लाडू म्हणजे कॅल्शियमचं मुख्य स्रोत आहे. थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे लाडू खाणं खूपच फायदेशीर असतं, त्यामुळे फक्त सणासुदीच न करता तुम्ही असेही थंडीमध्ये करू शकता. आणि अशा प्रकारे जर लाडू केले तर ते अजिबातच कडक होत नाहीत.
आता हे सर्व लाडू मी एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. लाडू डब्यामध्ये भरताना मी एक एक लाडू काउंट केले तर एकूण 106 लाडू झाले. म्हणजे मी दाखवलेल्या प्रमाणापर्यंत जर तुम्ही लाडू केले तर 100पर्यंत लाडू होत आहेत. आणि त्यातही मी मीडियम साईज केले आहे. तुम्ही अजून जर छोटे करता तर अजून 125 ते 150पर्यंत लाडू होतीलच आरामात. अशा सोप्या पद्धतीने लाडू नक्की करून बघा. तुम्हाला सर्वांना ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.